आज महाराष्ट्रातील सकाळ धनगर सरोच्या वतीनं त्यांच्या बरोधाचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो जेवढे मतदारसंघातला धनगर सभा पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि आपण त्यांना बदल नाही करतात पण आमची तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही सत्तेतले आमदार आहात तुमच्या शब्दाला अधिक दादापासून मान आहे सन्मान आहे शब्द आजी त्याला मोडीत नाही त्यामुळं धनगर समाज आपण आपली भूमिका स्पष्ट करावी आणि धनगर समाजाच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो की लवकरच आपण दादा सोबत बोलून आमचा प्रश्न मार्गी लावा त्यांना सांगावं अशी सगळ्या धनगर समाजमध्ये आपल्याला विनंती करू धनगर समाजाच्या वतीनं आपलं जी न्याय मागणी आहे चप्पल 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 त्या न्याय मागणीसाठी आपल्या समाजातील एक तेचाळीस वर्षीय उमदा तरुण आमचे बंधू श्री दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी आणि एस टी प्रवर्गाच अनुसूचित जातीच आरक्षण हे आपल्याला लागू हवं यासाठी त्या ठिकाणी हा लढा उभा केलाय विधानसभा मतदारसंघामध्ये दहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुसंख्य असणारा आमचा धनगर बांधव यांनी शिवछत्र परिवाराला शिवाजीराव पंडित कुटुंबातील एक सदस्यला भरभरून आशीर्वाद देण्याचं पाठबा देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी घेऊन विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आमदार म्हणून सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून या ठिकाणी दीपक भाऊच्या आणि आपल्या धनगोर बांधवाची जी काही न्याय मागणी आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी हिता आलेलो संविधानाच्या अनुक्रमांक छत्तीस वर जी नोंद आहे ती नोंद काय डॉक्टर बाबासाहेब का आंबेडकरांनी त्या ठिकाणी अनुक्रमांक छत्तीस मध्ये नोंद केलेली आहे लिहिलेला आहे की धनगर आणि धनबा हे त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीमध्ये म्हणजेच एसटी मध्ये आहे त्याची चर्चा अंमलबजावणी आपल्याला करायची आहे काही जायचं नाही आणि ह्या मागणीसाठी मी तुम्हाला इथं पाठिंबा द्यायला आलोय म्हणजे इथं पाठिंब्याचं पत्र देऊन गप्प बसणार नाही शब्द येणारं जे काही अधिवेशन आहे डिसेंबर महिन्यामधलं त्याच्यामध्ये ही जी काही मागणी आपली आहे यासाठी आग्रह आम्ही त्या ठिकाणी ही मागणी न करणार आणि त्या राज्याच्या कायदे मंडळामध्ये कशा पद्धतीनं आमचा धनगर बांधव महाराष्ट्रातील हा एस टी मध्ये आहे संविधानाच्या नुसार ते फक्त अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचा तिथं न्याय मिळवण्याची भूमिका माझी असेल अशा पद्धतीची गोळी शब्द सर्व उपस्थित आमच्या धनगर बांधवांना या ठिकाणी देतो आमचे दीपक भाऊ आणि जी काही कमिटी आहे तात्या असतील त्यांच्या सगळ्या सहकारी यांना या ठिकाणी शब्द देतो आणि इथं थांबतो धन्यवाद হ্যালো আইডা শুরু